नमस्कार, मी स्वप्नील शिंदे, राष्ट्रीय कबड्डी खेळाडू आणि आत्ता जो अ, अ, आज अ, जे मैदान झालं तिथे म्हणजे अखंड कोकणवासियांचंच नव्हे तर आमच्या सर्व अ, चिपळूण लोटे विभागातील आमचे सर्व अ, बकासूर प्रेमी आणि सचिनदादा चाळके आणि आमचं अ, एक स्वप्न होतं की बैलगाडी क्षेत्रातला देव आपला बकासूर आणि त्या बकासूर बरोबर अ, कधीतरी आपला नंदी पळावा ही आमची खूप मो- म्हणजे मनापासूनची इच्छा होती आणि ती स्वप्नवती इच्छा अचानक अ, आज पूर्ण झाली. त्याचा खूप खूप आम्हाला आज आनंद आहे आणि अ, असं वा- अ, म्हणजे आनंद द्विगुणित होण्याचं कारण एवढंच आहे की आज गाडी फायनलला राहिली, त्याच्यामुळे आम्हाला अ, खूप म्हणजे खूपच आनंद झाला. बकासूरला स सर्वात प्रथम आम्ही पेडगावच्या अड्ड्याला पाहिलं, प- म्हणजे बघायचो जेव्हा बकासूर बिना व्यसनीचा बैल म्हणून असा यायचा मैदानामध्ये आणि तेव्हा आम्ही बघायचो, तेव्हा कित्येक लोक म्हणजे असं फक्त बकासूर बकासूर ओरडायची, पण त्याचा पळ आणि त्याचं तेवढं नाव नव्हतं. पण ज्यावेळी बकासूर आणि सोन्या ही गाडी पेडगावला पळाली आणि त्याच्यानंतर बकासूर हिंदकेसरी झाला आणि त्याच्यानंतर अ, बकासूर हा सर्वत्र प- प्रसिद्ध झाला. जेव्हा आपण बैलगाडी क्षेत्रात अ, जेव्हा आपण स्पर्धा खेळायला जातो तेव्हा या गुलालाची किंमत ही आपल्या आयुष्यातली म्हणजे सर्वात मोठी गोष्ट असते. मिळ जे काय मिळणं असतं, म्हणजे आपण पैशासाठी बैलगाडी क्षेत्र कोण करत नाही, तर गुलालासाठी करतात. त्यामुळं आज हा देवाने दिलेला गुलाल आहे. म्हणजे आम्ही आणि सचिन दादांनी बरेच गुलाल याच्या आधी पण बघितलेत, पण आज देवाकडून मिळालेली ही आम्हाला बैलगाडी क्षेत्रातली खूप मोठी भेट आहे असं आम्हाला अ, वाटतं आणि त्याचा आनंद आम्हाला दोघांना आणि पूर्ण आमच्या ह्या ग्रुपला आहे की आज आमचा नंदी बकासूर बरोबर पळालाय. आता अ, म्हणजे आता बकासूरला अ, म्हणजे आपण देवच म्हणतो आणि महाराष्ट्रातल्या नव्हे तर भारतातल्या सर्व नंदींची इच्छा असते की आपण बकासूर बरोबर एकदा तरी पळावं. पण तो योगायोग आला, जुळून आला. म्हणजे अ, काल असं काय कुठली गोष्ट ठरलेली नव्हती, पूर्वनियोजित नव्हती. काल आपल्या अ, डॉनचे म्हणजे नाही का आपले मैदानाच्या आधी जर जास्त दिवस गॅप असेल तर रुटीनमध्ये आपण दोन फेरे पण काढलेले होते. पण अचानक अ, माझे म्हणजे नाही का कबड्डी क्षेत्रात मी असतानाचे सात आठ वर्षापूर्वीपासून जे माझे असणारे जवळचे मित्र rd dhanawade, जे बकासूर बैलाचे पर्सनल फोटोग्राफर आहेत, प्रसिद्ध रील स्टार आहेत, त्यांचे योगायोगाने त्यांची माझी भेट झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी हा योग जुळवून आणला की त्यांना मी जेव्हा सांगितलं की आमचं सर्वांचं कोकणवासियांचं स्वप्न आहे की बकासूर बरोबर कधीतरी आम्हाला पळण्याची संधी मिळावी आणि त्यांच्या प्रयत्न जेव्हा त्यांनी केले आणि त्यांनी जेव्हा संतोष मामांशी जेव्हा बकासूरबद्दल बोलले आणि त्यांना आपल्या डॉनच्या व्हिडिओ दाखवले आणि अचानक रात्री अकरा वाजता बकासूर बरोबर पैरा झाला आणि आज आपला अ, डॉन बकासूर बरोबर पळाला आणि गुलालात राहिला. गटात अ, म्हणजे ज्यावेळी आज जेव्हा आम्ही गेलो तिथं जवळजवळ आम्ही पन्नास एक मुलं आपली सर्व आमचे अ, आज आम्ही गेलो होतो. पण मी आयुष्यात कधी आतापर्यंत गाडी सोडायसाठी जेव्हा जिथून गाड्या सोडतात त्या ठिकाणी मी कधीही गेलो नव्हतो. पण ज्यावेळी आज तिथे मी आज आयुष्यात माझ्या बैलगाडी क्षेत्रात मी पहिल्यांदा बकासूर बरोबर मैदानात खाली सुट्टीच्या इथे गेलो, त्याची ती सर्व परिस्थिती बघून अक्षरशः म्हणजे अं, माझे म्हणजे हृदयाचे ठोके अक्षरशः वाढलेले होते, अंग थरथर कापत होतं. कारण विषय बकासूर बरोबर पळण्याचा नव्हता, तर विषय असा होता की जसं डॉन आहे पण त्यापेक्षा पण खूप मोठं नाव ह्या बकासूरचं आहे आणि आज जर तिथे आपला बैल अं, किंवा आपला डॉन हा जर बकासूरला कमी पडला असता आणि जर चुकून गटाला गाडी वगैरे मार खाल्ली असती तर आम्हाला जितकं वाईट वाटलं असतं त्याच्यापेक्षा पण जास्त वाईट हे बकासूरच्या नावाला झालं असतं. त्यामुळे आम्ही म्हणजे खूप च- विचार करत होतो. पण आज एवढंच सांगेन की आज अं, आपल्या अं, चिपळूण लोटेकरांचा म्हणजे सचिन दादाच्या आणि आमच्या डॉनने आज आमची म्हणजे इज्जत ठेवली आणि बैल अं, गट पास करून सेमी पास करून फायनलला राहिला. आम्ही तर त्यांच्याकडे प्रत्येक मैदानात त्यांच्याबरोबर पळायला आम्ही उत्सुक असू. तर मोहिल शेठ किंवा मामा जेव्हा जेव्हा ब- आम्हाला संधी देतील त्यावेळी आमचा नंदी घेऊन आम्ही शंभर टक्के ते बोलतील त्या मैदानात जाणार. काही गोष्टी म्हणजे असं आयुष्यात असतात की मी एक कबड्डी प्लेअर आहे, तर एखादी मी सदुसष्टवी राज्य अजिंक्यपद आम्ही जिंकली, ती माझ्या आयुष्यातला कबड्डीतला प्रो कबड्डी किंवा महाराष्ट्राच्या कॅप्टनशिपसाठी पेक्षाही मोठा क्षण होता. कारण त्या राज्य अजिंक्यपदमध्ये माझ्या बाबांचा मृत्यू झाला होता ज्यावेळी मी कबड्डी खेळत होतो त्यावेळी. ते तो ती राज्य अजिंक्यपद मिळवणं हे माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा क्षण होता. त्याच पद्धतीने बैलगाडी क्षेत्रातला सर्वात मोठा क्षण आमच्या सर्वांच्या आयुष्यातला हाच आहे की अं, आज ब- जो बैलगाडी क्षेत्रातला देव समजला जातो त्या बकासूर बरोबर पळणं हा आणि हे स्वप्न आमचं rd dhanawade सरांनी म- करून दिलं, त्याबद्दल मी त्यांचे म- आमच्या सर्व ग्रुपकडून अ, जितके आभार मानावे तितके कमीच आहेत.
नाही, आज आम्हाला देवाबरोबर आमचा डॉन पळाला आणि त्याबद्दल जे तुम्ही आ- आम्हाला जे काय सहकार्य केलं त्याबद्दल बरं वाटलं एकदम.
हा नक्कीच, कारण डॉन हा असा म्हणजे आहे की आज सचिन दादांकडे चार पाच बैल आहेत जी जिल्हास्तरीय मैदानामध्ये पळतात. माझ्याकडे आणि माझ्या ग्रुपमध्ये सहा सात बैल आहेत जी बैल आम्ही जिल्हास्तरीयला पळत होतो. पण राज्यस्तरीय मैदानामध्ये किंवा घाटावरती कोणत्याही प्रकारचं म्हणजे नाव करण्यासाठी आमच्याकडे नंदी नव्हता. पण आज आम्ही सचिन दादा आम्ही मिळून सर्वांनी मिळून हा डॉन हा बैल आपण घेतला. त्याच्यानंतर डॉन दोन ते तीन मैदानात आपण घेतल्याच्या नंतर फायनलला पण राहिला. पण त्याच्यानंतर आता तीन ते चार मैदान आम्ही पण गुलालापासून म्हणजे वंचित होतो. पण जेव्हा आम्ही देवाच्या गळ्यामध्ये पळालो त्याच्यानंतर पुन्हा एकदा आम्हाला हा जो गुलाल दिसतोय त्या गुलालाचा म्हणजे मान किंवा गुलाल मिळाला हा फक्त बकासूरमुळे मिळाला असा. ते संतोष मामांबद्दल मी म्हणजे त्यांच्याने आपलं कधी म्हणजे असं बोलायचं संबंध नव्हते आले. पण काल rd dhanawade सरांच्या माध्यमातून जेव्हा मी त्यांच्यावर कॉन्फरन्सवर बोललो त्याच्यानंतर त्यांच्याबद्दल असणारं बैलगाडी क्षेत्रातलं मत आणि ते याच्यात मला भरपूर तफावत जाणवली. कारण त्यांचं म्हणजे आमच्यासारख्या नवीन बैलगाडी मालकांशी बोलणारं म्हणजे असणारं जे संवाद होता तो एखाद्या सामान्य शेतकऱ्याबरोबर असणारा संवाद आणि संतोष मामा साळुंके बरोबर असणारा संवाद ह्याच्यात एकदम साम्य वाटलं आणि कोणतरी आपल्याच घरातला एक मोठा भाऊ आपल्याशी बोलतोय असं त्यातून जाणवलं. लोक बैलगाडी क्षेत्रात वायदी घेतात किंवा नाही घेत, पण आम्हाला जो आज बकासूर हा नंदी पळायला भेटला त्याचं फक्त कारण एवढंच होतं की कोकणवासियांची इच्छा की आम्हाला बकासूर बरोबर पळणे, मी एक खेळाडू असणे किंवा सचिन दादा चाळके माझे सहकारी असतील ते आणि rd धनावडेंचं असलेलं त्या बैलाबद्दलचं या क्षेत्रासाठीचं किंवा बकासूरचं नाव मोठं होण्यात असणारा त्यांचा हातभार, त्यांची रील्स या सर्वांची सांगड एकत्र आली आणि त्यामुळं मला असं वाटतं की कुठलंही काही न मा घे मानधन घेता आपल्याला आज बकासूर आपल्याबरोबर पळायला मिळाला. आता कसं होतं, आज बकासूर बरोबर पळण्याचा योग आला, पण नेमकं सचिन दादांच्या घरी आज त्यांच्या वडिलांचं वार्षिक अनसुटाचे विधी होते. पण त्या जेव्हा पैरा झाला त्यावेळी मोठा प्रश्न माझ्यासमोर हेच होता की आम्ही कोणत्याही मैदानाला गेलो तर आम्ही दोघं पण एकत्रच असतो. म्हणजे बैलगाडी क्षेत्र हे शिकवतं की माझ्याबरोबर आता हे बसलेले किंवा माझ्याबरोबरचे सगळे आहेत की म्हणजे आमचे निलेशदा देसाई आहेत, कडवेकर आहेत, आमचे समादादा आहेत आणि इतर माझे सर्व ही मुलं आहेत. तर ही रक्ताची नाती जरी नसली तर रक्तापेक्षाही पुढे जाऊन ही माझी नाती आहेत आणि तीच नाती जपली जातात. आणि आज आम्ही जेव्हा गेलो तेव्हा ते त्यांच्या घरातला कार्यक्रम उरकून पोचत होते आणि बकासूरची सेमी सुटून वर यायला आणि ते मैदानात पोचायला आणि बकासूरनी तोंडावर निकाल घेतला आणि मी जेव्हा उलटा फिरून बघितलं तेव्हा ते माझ्यासमोर दिसले आणि मग मला पण बरं वाटलं की माझा म्हणजे माझा बैलगाडी क्षेत्रातला सच्चा सहकारी काय आहे किंवा त्यांचा जीव काय आहे ते समोर दिसले आणि तो मला आनंद झाला म्हणून मी त्यांना तिथेच उचलून घेतलं.
नाही, आम्ही जेव्हा सेमी चालू झाली त्यावेळेस गाडी जवळजवळ अर्धा किलोमीटर मागे लावून आम्ही ड्रायव्हर आमचा गाडीतून, ड्रायव्हर माझा भाऊच आहे तो, गाडीतून आम्ही उतरून पळत पळत सेमी ज्यावेळेस सुटली आणि त्यावेळेस आम्ही सेम बकासुरनी तोंडावर निकाल घेतला त्यावेळेस आम्ही निकाल रेषेच्या इथे बरोबर एक दोन तीन सेकंद आधी आम्ही पोचलो होतो. आणि ज्यावेळेस निकाल बघितला, सेमीफायनल बघितली, गुलाल आता बोलला आपला गुलाल मिळाला, याचा आनंद एक देवाबरोबर आपला बैल पळाला याचा आनंद म्हणजे शब्दातून नाही सांगू शकत, एवढा आनंद झालाय.
आता कसं बैलगाडी क्षेत्रात म्हणजे मी खूप माणसं कमवलेत, माझ्या रक्ताची नाती पण मी या बैलगाडी क्षेत्रात गमवलेत. असं हे क्षेत्र म्हणजे बैलगाडी क्षेत्र आहे. कारण ज्यावेळी आम्ही कबड्डी क्षेत्रात काम करतो ते ते कुठेतरी म्हणजे नाही का एका नियमावलीमध्ये संघटनांच्या ह्याच्यामध्ये चालते. पण अशा परिस्थितीत पण म्हणजे जिथं आपण बघतो की बैलाच्या खरेदीवरनं वाद, बैल सांभाळण्यावरनं वाद, पैशावरनं वाद, तिथं रक्ताच्या नात्यापेक्षाही जेव्हा मैत्री किंवा ते नातं एक विश्वासाचं होतं तर ते एक विश्वासाचं नातं सचिनदादा चाळके आणि आमच्यामध्ये आहे आणि ते नातं पैशांनी तुटण्यासारखं नाहीये म्हणून आम्ही दोघं एकत्र आहे. आता कसं म्हणजे बकासूरच्या आधीचा म्हणजे बैलांबरोबर पळवल्याचा काळ आणि आज जेव्हा बकासूर बरोबर पळाला त्याच्यानंतर अनेक मोठे बैलगाडी मालकांचे फोन आले, अभिनंदनाचे फोन आले, बैलाचे मा म्हणजे आपल्याबरोबर पळूया म्हणून पण फोन आले. पण आपल्याला काय म्हणजे आमचं ध्येय हेच आहे की म्हणजे आम्हाला जे आपले महाराष्ट्रातले जे सर्व मोठे नंदी आहेत म्हणजे द्वारलीचा हरणा असेल, हर हरण्या असेल, राहुलदादांचा मथुर असेल, आपला रैना भारत असतील, मांगडे तात्यांचा सुंदर असेल, अशी ही जी नामांकित म्हणजे आहेत बैल की ज्यांची ज्यांनी काळ गाजवलेला आहे, तर अशा बैलांबरोबर आपला नंदी पळावा एवढीच आमची इच्छा आहे. आणि आमच्यासाठी म्हणजे आम्ही जेव्हा बैलगाडी क्षेत्रात जातो तेव्हा आमची एक इच्छा आहे की म्हणजे आता बकासूर बरोबर पळायची एक इच्छा पूर्ण झाली, पण आमचा डॉन कोणत्या तरी हिंद केसरी मैदानात फायनलला राहावा आणि सुनील मोरे जो बैलगाडी क्षेत्राचा आपला बुलंद आवाज आहे त्यांनी कधीतरी म्हणावं, त्यांच्या तोंडातून म्हणजे असं यावं की चिपळूण लोटेकरांचा, सचिनदादा चाळकेंचा आणि स्वप्नील शिंदेचा डॉन फायनलसाठी मैदानात आला, हे वाक्य सुनील मोरेंच्या तोंडातून त्यांच्या ह्याच्यामध्ये ऐकणं ही आमची ह्या बैलगाडी क्षेत्रातली अंतिम इच्छा आहे. डॉन जेव्हा आपण इकडे आणला तेव्हा फक्त आम्ही इथे आणि सचिन दादांच्या घरी आपण तीन महिन्यापूर्वी पूजा करण्यासाठी फक्त आणला होता. त्याच्यानंतर डॉनचा सर्व सांभाळ हा महाराष्ट्रातले प्रसिद्ध समालोचक बबलू भैया देसाई, अ, मुन्ना देसाई हे जे कोळ्याचे आहेत ते करतात आणि <clears throat> त्याचं सर्व बैलाचं नियोजन हा आपला महाराष्ट्रातला लाडका हिंदकेसरी भैया ड्रायव्हर वाटेगावकर हे सर्व त्या बैलाचं नियोजन करतात किंवा बैलाचा सांभाळ करतात, त्यांचं खाणं राहणं सगळं ते करतात. त्यामुळे मला वाटतं की ह्या सर्व बैलाच्या यशाचं श्रेय हे जसं आमच्या सर्व टीमचं आहे त्यापेक्षाही थोडं जास्त श्रेय हे बबलू भैया, मुन्ना देसाई आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकर यांचं आहे असं मला वाटतं. डॉन जेव्हा सचिन दादांनी मी घेतला त्यावेळी डॉनचा फक्त एक फोटो आपल्या म्हणजे आमच्याकडे मा जितो माझा भाऊ आहे बारका जितू, त्याकडे आला होता. त्याच्यानंतर आम्ही चर्चा केली आणि एक बैल घ्यायचा म्हणून आम्ही तिथे गेलो होतो. तेव्हा आम्ही <clears throat> एक अमाऊंट देऊन अं, बैल खरेदी केला. पण आता डॉनची किंमत होऊ शकत नाही, कारण तो आमच्यासाठी आता अनमोल अनमोल आहे. नाही आता तो आता कसं होतं, आज बकासूर बरोबर पाहिला तर देवाबरोबर अं, जी गोष्ट आपल्याला देवाने दिलेली असते काहीतरी म्हणजे गिफ्ट, ते आपण कोणाशी वाटत नाही किंवा ते विकत नाही. त्यामुळे तो आता सचिन दादांचा आणि जितू शिंदेचं अं, एक प्रकारचं काळीज आहे डॉन आणि आमच्या या सर्व ग्रुपचं.
त्याला ठेवणार आम्ही काय.
त्यामुळे तो आता त्याचा म्हणजे जोपर्यंत आम्ही सगळे जिवंत आहे आणि जोपर्यंत डॉन जिवंत आहे तर तो शेवटपर्यंत आम्ही असंपर्यंत तो आमच्या घरामध्येच राहणार. नाही, ती रील्स म्हणजे एक तर रील्स बकासूर अं, बरोबर पळणे आणि दुसरी म्हणजे ती रील्स आर डी धनवडेंनी बनवणे, हे दोघांचं श्रेय आहे. कारण समजा आज आर डी धनवडे नसते तर त्या पद्धतीच्या रील्स आल्या नसत्या आणि बकासूर म्हणजे प्रेक्षक आणि बकासूर म्हणजे प्रसिद्धी. तर मग त्यामुळे ज्यावेळी आपण बकासूर बरोबर पळालो तर ती प्रसिद्धी हे ॲटोमॅटिकली मिळतच असते. आणि त्याचंच आज आपण उदाहरण बघितलं की जेव्हा पहिल्यांदा सकाळी आर डी धनवडेंनी पहिली जेव्हा अं, म्हणजे रील्स टाकली तेव्हा काही वेळातच त्याला एक ते दीड लाखापर्यंतचे व्ह्यूज येऊन गेले. आज म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला सर्वात मोठा आनंद आम्ही असलो, आनंदात जरी असलो तरी आमची कुलस्वामी रामवर्धनीकडे, गावदेवी मातेकडे आमची एवढीच प्रार्थना आहे सर्वांची की आज आपला जो बकासूर आहे, जो बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, कारण जर सर्व बैलगाडी क्षेत्रातला पहिलं जर आपण कोणाचं नाव घेतलं तर अ, मोठ्या लक्षाचं आपण नाव घेतो आणि मोठ्या लक्षानंतर आज अ, बकासूरचं नाव घेतो. तर आम्ही अ, द- देवाकडे एवढीच प्रार्थना करतो की बकासूर हा असाच काळ अ, म्हणजे वर्षानुवर्ष पळत राहावा आणि त्याची उत्तर उत्तर अनेक त्याने अजून हिंदकेसरी म्हणजे स्पर्धा जिंकाव्या आणि लोकांना जो आनंद आणि समाधान अख्ख्या जगामध्ये बकासूर पळण्याने मिळतोय, तर त्यात अजून यशात त्याच्या भर पडावी एवढ्याच त्याला आम्ही शुभेच्छा देतो. आणि आम्हाला तुम्ही आज म्हणजे जे आम्हाला मुलाखत घेतलीत किंवा आम्हाला बकासूर पळण्यासाठी जी मदत केलीत त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.